आदिवासी टोकरे कोळी समाज बांधवांना जात वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी कोळी समाज बांधवांचे 21 दिवसापासून आमरण अन्नत्याग उपोषण जळगाव शहरातील कोट चौकातील शिवतीर्थ मैदान येथे सुरू असून तरी प्रशासनातर्फे या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसून आज मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकत अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. आज दिनांक 24 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास कोळी समाज बांधवांतर्फे मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयाला यावेळी कुलूप ठोकत आंदोलन करण्यात आले आहे. आदिवासी टोकरे कोळी जमातीला जात प्रमाणपत्र हे सुलभरित्या दिले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कोळी समाज बांधवांनी दिला आहे. तसेच जिल्ह्यातील मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल भाईदास पाटील या तीनही मंत्र्यांना गावबंदी केली जाईल व कोळी समाजाच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर मंत्री, लोकप्रतिनिधी यांच्या गाड्या फोडून टाकू असा इशारा कोळी समाज बांधव आंदोलक भाऊसाहेब सोनवणे व मंगला सोनवणे यावेळी यांनी दिला आहे. आज जळगाव शहरातील कोट चौकातील मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयाला कोळी समाज बांधवांनी कुलूप ठोकत अनोखे आंदोलन केले आहे. या संदर्भात आंदोलक भाऊसाहेब सोनवणे व मंगला सोनवणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
आज आमचं आमरण उपोषण, अन्न त्यागाचा उपोषणाचा 21वा दिवस, 21 दिवस पलटून झाले तरीसुद्धा या जळगाव जिल्ह्यातील तिन्ही मंत्री आणि त्यातल्या त्यात ग्रामविकास मंत्री सन्मान्य गिरीश भाऊ महाजन मागील काळामध्ये जेव्हा उपोषण स्थगित करण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्हाला तुम्ही 2 महिन्याचा वेळ द्या, 2 महिन्यामध्ये आम्ही तुमच्या आदिवासी टोकरे कोळी जमातीच्या प्रत्येक बांधवाच्या हातामध्ये जातीचा दाखला आम्ही तुम्हाला देऊ. पण ते त्यांच्या आश्वासनाला सपशेल अपयश ठरलेलं आहे. त्यांना म्हणजे त्यांनी खोटं आश्वासन आम्हाला दिलं. आणि त्यातल्या त्यात गोष्ट म्हणजे आमचे जे 2 उपोषणकर्ते आहेत पुंडलिक भाऊ सोनवणे व प्रभाकर भाऊ कोळी हे 21 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आणि आपल्या गिरीश भाऊ महाजन सन्माननीय ग्रामविकास मंत्री या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि आपल्या कार्यालयाचं कामकाज पाहण्यासाठी इथे 2 ते 3 वेळा येऊन गेले. आणि तुम्ही पाहू शकता की आमचे बांधव इथे किती अंतरावर इथे उपोषणासाठी बसलेले आहेत, पण त्यांना वेळ नाही आमच्या उपोषण बांधवांची भेट घेण्यासाठी. त्यांनी मला असं वाटतं या महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित यांच्यामार्फत गिरीश भाऊ महाजन यांनी सुपारी घेतलेली आहे आणि ती सुपारी पूर्ण करण्यासाठी या जळगाव जिल्ह्याचा जिल्हाधिकारी व या जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांत यांच्या मार्फत ते सुपारी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. सुपारी अशी आहे की या जळगाव जिल्ह्यातील आदिवासी टोकरे कोळी समाज हा शैक्षणिक सवलतीपासून, आपल्या न्याय हक्कापासून वंचित कसा असेल आणि याला जातीचं प्रमाणपत्र देण्यापासून आपल्याला कसं रोखता येईल, या प्रांताच्या माध्यमातून हा गिरीश भाऊ महाजन इथे प्रयत्नशील आहे. म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आज ताला ठोक आंदोलन केलेलं आहे. आज आम्ही ताला ठोकलेला आहे. जर का आम्हाला आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमच्या जळगाव जिल्ह्यातील ज्या जमात बांधवांनी प्रत्येक प्रांताच्या ऑफिसवर आमचे प्रकरणं जमा केलेले आहेत, जर त्यांना जातीचा दाखला नाही मिळाला तर या जळगाव जिल्ह्यामध्ये तिघा मंत्री महोदय व ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी आमच्या समाज बांधवांची बाजू नाही मांडली त्या प्रत्येकाच्या गाड्या इथे फोडल्या जातील व आमच्या जिथे जिथे कोळी समाज बांधव या जळगाव जिल्ह्यातील गावामध्ये जास्त कोळी समाज बांधव असेल या सर्व लोकप्रतिनिधींना, या जळगाव जिल्ह्यातील तिघा मंत्रींना, त्यातला त्यात गिरीश भाऊ महाजन यांना, या माझ्या सर्व जमात बांधवांना मी सांगू इच्छितो की यांना गावबंदी करा. जेव्हा तुम्ही गावबंदी करणार तेव्हा त्यांची अक्कल ठिकाणावर येईल.
आज आम्ही डायरेक्ट ताला मारो आंदोलन केलेलं आहे मंत्र्यांच्या ऑफिसला, गिरीश महाजनच्या ऑफिसला आम्ही ताला मारो आंदोलन केलेलं आहे. कारण आमच्या कोळी समाजाचं मंत्र्यांना जास्त दुःख झालेलं असं वाटतंय. कारण ते स्टेजवर सुद्धा आमचे लोक जे उपोषणाला बसले त्यांच्या किडन्या फेल होण्यात आलेल्या आहे आणि त्यांना इतका त्रास होतोय की अक्षरशः ते लोक मरणाच्या दारात पोहोचले तरी एका मंत्र्याला सूद येत नाही. म्हणून आम्ही टाला मारो आंदोलन मी केलेलं आहे आमच्या समाजामार्फत सगळ्यांनी. आणि याच्यापुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मी प्रत्येक मंत्र्याची गाडी जिथे सापडली तिथे फोडल्याशिवाय राहणार नाही. माझ्या महिला घेऊन मंगलाताई सोनवणे आणि आमचे भाऊसाहेब सोनवणे, आम्ही प्रत्येक मंत्र्याची गाडी आजपासून सांगून ठेवतोय की आम्ही प्रत्येक ठिकाणी मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याचा प्रयत्न केलेला करणार आहे याच्यापुढे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.